हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मंडळी, आपले मराठी कलाकार ना जेव्हा अ, हिंदीमध्ये काम करतात किंवा इतर भाषांमध्ये काम करतात तेव्हा आपल्याला नेहमीच मराठी प्रेक्षक म्हणून एक अभिमान वाटतोच आणि ते बडा नाम करत असतात. सो आपली अशीच एक गोड अभिनेत्री आहे, ती म्हणजे chaitrali gupte आणि तीसुद्धा अनेक हिंदी मालिकांमधून आपल्या भेटीला येते आणि आता तिचा अ, सोनी लिव्हची एक नवीन मूवी येते, ती म्हणजे बडा नाम करेंगे. आणि आता फॅमिली रिलेशन आहे, कारण का राजश्री प्रोडक्शनची अ, ही मूवी आहे. chaitrali, खूप स्वागत तुझं राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
खूप मस्त, खूप एक्सायटेड आहे बडा नाम करेंगेसाठी. So yes.
आणि नेहमीच म्हणजे तू बडा नाम करत आली आहेस, कारण का तुला आम्ही अ, मराठी मालिकांमध्ये बघत मोठे झालो आहे आणि आता हिंदीमध्ये बघतोय, खूप मजा येते. तुला किती भारी वाटते जेव्हा अ, आप म्हणजे नेहमीच हिंदी भाषिक असे म्हणतात की मराठी कलाकारांना जो कल कलेवरचं प्रेम ते इतकं अप्रिशिएट करत असतात आणि रिस्पेक्ट करतात. तुला काय अनुभव आले?
कायमच हा अनुभव आला आहे की आप मराठी थिएटर से हो, तर आपण कॅज्युअली म्हणतो हो. मी आधी मी कॅज्युअली म्हणायचे की हां हां मराठी थिएटर. तो रिस्पेक्ट बघून मला असं वाटायला लागलं दिस is not casual. त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही मराठी थिएटर करून तुम्ही आता Hindi television, Hindi films, Hindi web शोजला येत आहे किंवा हिंदी थिएटर करायला सुद्धा. सो आपली जी संस्कृती आहे मराठी थिएटरची, मराठी नाटकांची, ती त्यांच्यासाठी खूप मोठी आहे. म्हणजे त्यांना ते त्याचा आदर त्यांना एवढा आहे ना की तो आदर आपोआप ते आपल्याला द्यायला सुरुवात करतात आणि त्यामुळे आपल्याला उगाचच वाटायला लागतं, अरे बापरे हो का, मग मी खूप काहीतरी वेगळं करत होते इतकी वर्ष. आणि त्याचं महत्त्व तिथे गेल्यावर जास्त आपल्याला कळतं की त्या लोकांना आपल्याविषयी आदर, आपल्याविषयी एक आपुलकी, किंवा त्यांना असं वाटत राहतं ह्यांच्याकडनं काहीतरी शिकायला मिळेल आपल्याला. सो आपल्याला ते त्यामुळे खूप भारी वाटतं तिकडे गेल्यावर.
आणि असं असतं ना की आपल्या घरामध्ये आपली चालते, म्हणजे मी हे क मी मा इकडच्या वस्तू तिकडे किंवा आपण आपल्या पद्धतीने वावरत असतो, पण जेव्हा आपण कुठेतरी दुसरीकडे जातो आणि त्यांच्याकडनं जेव्हा आपलं कौतुक होतं ती एक वेगळीच गोष्ट असते. पण
घरच करून टाकतात मग आपल्याला त्यांचं.
पहिली हिंदी मालिका किंवा कोणताही हिंदी प्रोजेक्ट जो तू पहिल्यांदाच करत होतेस, त्या क्षेत्रात पाऊल ठेवत होतीस आणि तेव्हाच तुला आलेला एक्सपिरियन्स काय शेअर करशील आज बडा नाम करेंगेच्या निमित्ताने?
नक्कीच. मी पहिली हिंदी मालिका, मी एकतर मी खूप लहान असल्यापासून काम करते, सो तेव्हा माझी पहिली हिंदी मालिका होती जी अजूनही लोक लोकांच्या लक्षात आहे, ती म्हणजे हसरते, झी टी व्हीवरची हसरते. आणि त्याच्यानंतर मग खूप मराठी केलं, मग अभ्यास आणि हे सगळं करत फायनली टी वाय, मग लग्न, मग बाळ, असं सगळं करत मी मराठी करते करते करते. आणि एक दिवस राजा शिवछत्रपती सिरियलसाठी मला फोन आला आणि मी त्यात पुतळाबाईंची भूमिका केली. सो पण ते वातावरण परत खूप मराठी मराठी होतं, कारण शिल्पा तुळसकर होती किंवा खूप मराठी ॲक्टर्स होते आजूबाजूला, मराठी युनिटमधले खूप मेंबर्स होते, त्यामुळे परत ते असं होतं की हां, मी माझ्याच घरी आहे, मी रिलॅक्स आहे, मी बरं पुतळाबाईंची भूमिका, त्यामुळे मराठीच बोलायचं आहे मॅक्सिमम, मराठी हिंदी चालू शकत होतं की थोडंसं आपण चुकीचं हिंदी बोललो तरी तिथे चालून जाणार होतं. नंतर मी जी सिरियल केली कलर्स हिंदीसाठी, ती शास्त्री सिस्टर्स, जिथे माझं कॅरेक्टर होतं, मी बेस कानपूरची आहे आणि तिथे मला असं झालं आता नाही आपल्याला, आता आपल्याला अभ्यास करावा लागेल हिंदीचा प्रॉपर. आणि तिथे गेल्यावर मला असं झालं की ओके, इथे सगळेच हिंदी भाषिक आहेत आणि ते खूप छान हिंदी बोलत आहेत. मला माहीत नव्हतं माझं हिंदी चांगलं आहे का नाही, पण मी त्यांचं ऐकून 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 खूप व्यवस्थित माझं हिंदी पॉलिश करत गेले. आणि त्यात माझे जे को ॲक्टर, ज्यात ह्या ह्यातही माझे ते को ॲक्टर, रादर माझा नवरा प्ले करतायत ते राजेश जैस, सो त्यांनी मला खूप मदत केली ह्या सगळ्यात. म्हणजे मी कधीही मला कोणी विचारलं ना की आपकी हिंदी तो बहुत बढिया है, तर मी कायम त्यांचं नाव घेते की त्यांनी मला हां नाही है नाही है होता है, तर म्हणजे ते सगळे छोटे छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी मला खूप छान शिकवल्या आणि त्यामुळे आता मी हिंदीत सरावले असं म्हणायला हरकत नाही, कारण मला स्वतःला त्या भाषेविषयीचा कॉन्फिडन्स आणि त्या भाषेची एक गंमत आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की हां हे सोपं आहे, तर नाही आहे ते सोपं, ते खूप अवघड आहे. आणि आत्ता मी कवल सरांबरोबर काम केल्यावर तर मला वाटलं नाही नाही आपण अजून खूपच पहिलीच शिकतोय, आपल्याला खूप ग्रॅज्युएशनला खूप वेळ आहे, कारण ते तर म्हणजे एवढे मोठे मोठे आणि त्यात त्यांचं उर्दू लहेजा असलेलं हिंदी आहे, त्यामुळे त्यांनी तर वेगवेगळे शब्द ऐकवले, अलका मॅम वगैरे. अरे वाकिफ हा खूपच साधा शब्द, म्हणजे आमचं असं व्हायचं ये उर्दू है क्या, तर अलका मॅम म्हणायच्या हां हां उर्दू है उर्दू है. सो आम्हाला म्हणजे मला ही सिरियल करताना असं वाटलं हिंदीच्या बाबतीत अजून आपण पहिली दुसरीत आहोत, ग्रॅज्युएशनला खूप वेळ आहे. सो हिंदी भाषा जसं आपण म्हणतो की मराठी तुम्ही वळण घेतलं की मराठी बदलत जाते, तसं हिंदी भाषेचं पण आहे. हिंदी भाषेचा पण लहेजा वळणा वळणावर बदलत जातो. हे मला आता हिंदी इतकी वर्ष मी करते, जवळजवळ आता पंधरा वर्ष झाली मला, सो आता मला जाणवायला लागले.
अ, बडा नाम करेंगेची सुरुवात कशी झाली, तुला कोणी अप्रोच केलं किंवा कशी मिळाली भूमिका? कारण का तुझ्या अ, मला नेहमी असं वाटतं तुझ्या साड्या ना खरंच चोराव्या, कारण का प्रत्येक प्रत्येक इव्हेंटला इतक्या सुंदर साड्या कॅरी करतेस आणि आत्ताही ट्रेलरमध्ये तसंच दिसतंय. तर काय सांगशील कॅरेक्टरबद्दल आणि कशी मिळाली ही भूमिका?
खरं सांगायचं तर राजश्री फिल्म्स हे माझं दुसरं घरच म्हणू शकतो आपण, कारण मी त्यांच्याबरोबर पिया अलबेला म्हणून त्यांची जी सिरियल होती ती केली, त्याच्यानंतर दोनो फिल्ममध्ये मी एक छोटासा रोल केला. आणि खरं सांगायचं तर तिथून फोन आला की नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, मी विचारत पण नाही काय कॅरेक्टर आहे काय आहे, ओके मी आहे अवेलेबल आणि मी येते. सो तसंच विशेषजींचा मला फोन आला एक दिवस की असं असं आहे. आणि खरं सांगायचं ना तर मला त्याच्यात काही असं वाटत नाही, कारण जर डिरेक्टरला मी माहीत नसीन किंवा डिरेक्टरनी माझं आधी काम पाहिलं नसेल तर त्याला वाटतं की एक ऑडिशन छोटीशी मिळाली तर ते त्यांना मला सांगायला ना खूप अवघड जात होतं की वो ऐसे. म्हटलं विशेषजी it's okay, मैं दे रही हूँ ऑडिशन. सो मी ऑडिशन दिली आणि बाय गॉड्स ग्रेस माझं त्याच्यात सिलेक्शन झालं. मी सगळ्यात शेवट बोर्डवर आले, त्यामुळे त्याच्यानंतर मी लोकेशची फिल्म करत होते. सो मी पुण्यात होते, तर मग मला ना त्या सगळ्यात अजून कोण कोण आर्टिस्ट आहेत वगैरे ह्याला वेळच नाही मिळाला. आणि मला खरं सांगायचं तर राजश्री फिल्म्स आहे ना, मग मला त्या बाकी मला काहीच जाणून घ्यायचं नाही आहे की आर्टिस्ट कोण आहे, डिरेक्टर कोण आहे, मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. बरं, पलाश सर माहिती होते गुल्लकमुळे, त्यामुळे माझं असं झालं ओके ओके. आणि ज्या दिवशी रीडिंग होतं तर मी पुण्याहून डायरेक्टली रीडिंगला पोचले आणि दार उघडलं आणि कवलजीत सिंग, मी तिकडे एक मिनटं हॉल्ट घेतला की बापरे, मला ह्यांच्याबरोबर काम करायचं आहे. अलका मॅम, राजेश तैलंग, राजेश जैसबरोबर खूप जुनी ओळख, पण तरी असं झालं, अंजना साधिका म्हणून एक मुलगी आहे, आणि मला असं झालं की हे ही कास्टच इतकी भयंकर, काय म्हणतो आपण त्याला, एक्साईट करणारी होती की मी दोन मिनटं त्या दरवाजात थांबले आणि मला असं झालं अच्छा, मला ह्या सगळ्यांबरोबर काम करायचं आहे. आणि मी शिरले आतमध्ये आणि मग आम्ही ते वाचनं केली वगैरे. आणि जसं तू म्हणालीस रोलची तयारी, तर एकतर तू म्हणालीस तसं मला साड्या माझा वीक पॉईंट आहे. आणि जेव्हा लुक टेस्टला मला कळलं की मला ह्या सगळ्या सुंदर साड्या नेसून आपलं कॅरेक्टर पोर्ट्रे करायचं आहे, तर my half job was done. कारण मला माहिती आहे की मी ह्याच्यात खूप इझिली स्वतःला आणि स्वतःला प्रेझेंट करू शकते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, मी आत्ता अजून एका इंटरव्ह्यू पण तेच बोलले की मी ना रिअल लाईफमध्ये पण थोडीशी तशी आहे की रिस्पेक्ट देणं, सासऱ्यांना रिस्पेक्ट, दिरांना रिस्पेक्ट, मी पहिल्यापासूनच तशी आहे. मी अशी कधी त्यांच्या बाजूलाच जाऊन बसते किंवा असं नाही आहे, जे मी खूप ह्या शोमध्ये करत आले पूर्ण वेळ. आणि ॲट the same time फॅमिलीला बॅलन्स करणं. सो मी खऱ्या आयुष्यात पण तशी असल्यामुळे ना माझा एट्टी पर्सेंट काम झालं होतं, ट्वेंटी पर्सेंट काम माझ्याकडनं पलाश नी करून घेतलं. कारण सपना हे कॅरेक्टर जे होतं ना ते असं मग ती या साईडला गेली तर ती खूपच खूपच ओल्ड फॅशन आणि या साईडला आली तर खूप मॉडर्न. सो तो मला एक त्याच्यातला मध्य साधायचा होता. त्यामुळे पलाश सरचं पण तेवढंच कौतुक. आणि सूरजजी शो रनर असल्यामुळे त्यांनी जेव्हा आत्ता मला आपल्या इंटरव्ह्यूच्या आधी येऊन सांगितलं की खूप सुंदर झालं आहे तुमचं काम, बस अजून काय हवं आहे आयुष्यात. म्हणजे सूरजजींसारखे नम्र आणि असं तसं तो माणूसच असा कोणी होणे नाही आणि मी तरी भेटलेली नाही आहे. म्हणजे राजश्री फिल्म्समध्ये सगळेच तसे आहेत. म्हणजे असं नाही की ते एकच माणूस तसा आहे. नाही, कारण त्यांच्याकडे बहुतेक त्याच्यावरच तुम्हाला तुमची केपेबिलिटी त्याच्यावरच असते की तुम्ही किती नम्र आहात, तुम्ही किती समोरच्याला रिस्पेक्ट देताय. म्हणजे राजश्री फिल्म्समध्ये ना प्रत्येकालाच वाटतं की आपण हिरो हिरोईन आहोत, कारण तुम्हाला तसाच तशीच ट्रीटमेंट मिळते सेटवर पण. सो मी एक छोटासा किस्सा सांगेन. पिया अलबेला करत होते तेव्हा माझ्या काही तारखांचे प्रॉब्लेम्स होते, जे मी शो घ्यायच्या आधीच सांगितलं होतं, कारण माझ्या भा पुतणीचं लग्न होतं आणि ते होत होतं होत होतं नाही होईल होईल नाही होईल. आणि एक दिवस सूरजजी सेटवर आले होते आणि मी मी सेटवर जात होते, ते सेटवरनं निघत होते आणि ते थांबले आणि मला म्हणाले, chaitrali जी आप टेन्शन मत लीजिए, वो आपकी डेट्स मॅनेज हो जाएंगी. मी तिथे संपले होते. माझं असं झालं, त्यांनी नाही केली ना तरी मी म्हणेन सर ठीक आहे, मैं कर लूंगी कुछ ॲडजस्ट. कारण हे एक्सपेक्टेडच नसतं ना की प्रोड्युसर आणि कोण प्रोड्युसर आहे, the Suraj Barjatya येऊन आपल्याला म्हणतोय की आपकी डेट्स मॅनेज हो जाएंगी, is not a small thing. खूप मोठी गोष्ट आहे. आणि तसा माणूस खरंच म्हणजे अश म्हणून ते आज इतकी वर्ष इंडस्ट्रीत जोमानी आणि त्यांचा जम अजूनही आहे, त्यांना तेवढाच रिस्पेक्ट आहे. याला कारणच ते आहे की त्यांची स्वतःची पर्सनॅलिटी.
आणि ज्या कॅरेक्टरसाठी दुसऱ्या कोणत्या तरी हिंदी अभिनेत्रीची म्हणजे अ, निवड केली गेली असती, पण त्यात आपल्याला निवड केली गेली, म्हणजे आपला अ, एक म्हणजे सेल्फ म्हणजे पुढे सिलेक्ट झाली नाही झाली हा दुसरा भाग आहे, पण तिथे कुठेतरी जिंकल्याचं फिलिंग आलं.
हो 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 म्हणजे आपला विचार केला गेला आहे इथेच मला समाधान वाटतं. पण मला ना तेवढा कॉन्फिडन्सही आहे त्यांच्याविषयी की ते मला कधी दुखावणार नाहीत. कारण मला माहिती आहे की पिया अलबेलाच्या वेळेला सुद्धा आमचा शो दीड वर्षात अचानक संपल्यामुळे त्यांनी भर प्रेस कॉन्फ म्हणजे शेवटचं जे रॅपअप होते त्याच्यात माईकवर त्यांनी सांगितलं होतं, माझं कॅरेक्टर नाव होतं हर्षा, की हर्षा मॅम आपके साथ बहुत काम करना है क्योंकि इसमें आपका रोल जो जस्टिस देना चाहिए था वो नहीं मिला है, तो हम आप एक साथ काम करेंगे. बास आहे, म्हणजे ह्याच्यात ना आपण भरून पावतो. आणि परत तू म्हणालीस तसं आपल्या नावाचा विचार केला गेला आहे इतक्या मोठ्या राजश्रीच्या पहिल्या ओ टी टी वेब शोसाठी आपला विचार केला गेला आहे, हे सुद्धा खूप मोठी गोष्ट असते.
पण ह्या शोमध्ये जेनझी आणि ते अ, एक कसं साम समांतर अ, जपलं पाहिजे हे दाखवलं आहे. तुझ्या घरी जेनझी आहे, तुझी लेक, सो तिच्यासोबत ही नवीन गोष्टी तुला कळायला थोडंसं अरे अच्छा हे पण आहे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत, तसं या सिरियलमध्ये हे मला ते रिलेशन सांग ना, म्हणजे रिलेटेड किती रिलेट केलं?
मी बऱ्यापैकी रिलेट केली, कारण एकतर मला ते खूप आवडतं की छोट्या शहरातून मोठ्या शहरात तो मुलगा शिकायला जातो, एक सर्वायवल कसं होतं, काय होतं, त्यात त्याला प्रॉब्लेम येतो की लॉकडाऊन येतो, या सगळ्या ह्याच्यात तो काही गोष्टी कदाचित आपल्या फॅमिलीला पटणार नाहीत या करतो.
करत असतो आणि जे आम्हाला माहीत नसतं. आम्हाला माहिती आहे की आमचा मुलगा सकाळी कॉलेजमध्ये जाणार, शिकणार, रात्री घरी येणार, झोपणार, दुसऱ्या दिवशी परत, हे त्याचं रुटीन आहे. हे आम्हाला वाटत असतं आई वडील आणि काका काकू म्हणून. पण तिथे जाऊन तो सी तो वाया गेलेला नाही आहे, पण छोट्या शहरातून मोठ्या शहरात आल्यावर प्रलोभनं असतातच ना. दिसत असतं की अच्छा माझे हे मित्र पार्टीला जात आहेत किंवा आज हे पिक्चरला चाललेत. सो हे तो छोट्या छोट्या गोष्टी करत असतो आणि ज्याच्यातनं त्याला माहिती आहे की माझ्या फॅमिलीला जर हे कळलं तर थोडंसं त्यांना असं होईल की हे का करतो, पण त्यांचं नाव खराब होणार नाही. सो म्हणूनच तर सिरियलचं नाव पण तसंच आहे की आम्ही मोठ्या शहरात जाऊन आमचंही नाव मोठं करणार आणि आमचं नाव मोठं झालं की बरोबरीने आमच्या फॅमिलीचंही नाव मोठं होणार. सो जेनझी आणि ओल्ड फॅशन ह्यांच्यामधलं म्हणेन तर मी मधली दाखवले. म्हणजे मी ना धड अलका मॅम आणि कवल सरांच्या वयोगटातली आहे आणि ना जेनझीमधली. पण माझं आणि माझ्या मुलाचं, म्हणजे आमचा जो हिरो आहे ऋषभ, त्याचं आमचं बॉन्ड खूप छान दाखवलं आहे. आणि डे वनपासनं ना ते माबेटा बॉन्ड ऑफ स्क्रीन पण होतं, कारण ॲज you all know आम्ही एक महिना इंदोरला शूट केला. आम्ही बरोबर मी पंधरा मेला फ्लाय झाले आणि पंधरा जूनला लँड झाले. सो करेक्ट एक महिना मी आम्ही सगळे एकत्र ॲज अ फॅमिली होतो. त्यामुळे ना ते तिथे पण खूप जेनझी लोक होते आणि आम्ही होतो. त्यामुळे त्यांचे ते कोड काय ते O O T O O T D तरी खूपच मला माहिती आहे, पण मध्ये तेही सोपं आहे. मध्ये मला शुभवीनी एक केला I K R, I know right.
I I know right.
माझं असं झालं, मी खूप वेळ विचार करत होते I K R म्हणजे काय. मी तिला विचारलं म्हणजे, ती म्हणली I know right. म्हटलं this is very rude. ती म्हणली अगं नाही, ही आमची लँग्वेज आहे. तर ते ना जरा मला मला अजूनही वेळ लागतो आणि मला असं होतं की नाही, जेनझी लँग्वेज थोडी रूड आहे असं माझं अजूनही पर्सनल मत आहे. पण ठीक आहे, त्यांना त्यांच्या त्यांच्यात बोलायला ठीक आहे, पण ते आपल्याशी जेव्हा ह्या लँग्वेजमध्ये बोलतात तेव्हा असं वाटतं no no you should not speak to the elder generation, older generation like this, एवढं माझं म्हणणं असतं. सो आमच्या घरातही ते चालू असतं आणि सेटवर बऱ्यापैकी, पण सेटवर मी रिषभला कंट्रोल करायचं की नाही हे असं नाही करायचं, तसं नाही करायचं, ओरडायचे मी त्याला. त्यामुळे हां, म्हणजे मला I was missing Shubhavi, पण ॲट the same time इथे कोणीतरी शुभवीसारखंच वेडं माझ्याबरोबर होतं एक महिनाभर, हे मला जाणवत होतं.
पण हे जेनझी लोक आहेत ना, त्यांना फॅमिलीची तितकीच ओढ असते आणि ह्या मुलाला सुद्धा तशी दाखवली गेली आणि बघायला मजा येईल कसं हे फुलतंय कॅरेक्टर. सो आणि तू म्हणजे असं होतं की जेव्हा आपण अ, आपल्या घरी एक बाळ असतं, त्याला सांभाळून इंडस्ट्रीमध्ये काम करणं खूप डिफिकल्ट आहे, पण त्यासोबतच लोकेश सरांची नेहमी साथ राहिली आहे तुला प्रत्येक क्षणी, तर त्याबद्दल काय सांगशील? आणि आत्ता जेव्हा तुला अ, ह्या अ, हे काम करताना बघून त्याला कसं वाटतं?
He is the reason behind this. He is the reason मी हा शो घेण्याबद्दल. कारण फ्रँकली सांगते, मला कायम असं वाटत आलं की शूटिंग करून आपापल्या घरी परत यायचं. सो मी आउटडोअर्स वगैरे हे मी विचारच करत नाही कधीच. म्हणजे आउटडोअर आलं, म्हणजे सिरियलचं पण बरेच वेळा असं होतं की एखादी सिरियल आली आहे तर पहिला महिनाभर आपल्याला आउटडोअर करायचं आहे, मग आपण मुंबईत शिफ्ट होऊ. मी सिरियल ती नाही म्हणते, कारण मला प्रचंड रात मला घराची ओढ आहे. मला शुभवी, मला ब्रुनो, लोकेश, मला ह्यांच्याबरोबर राहायला आवडतं. माझ्या प्रायोरिटीज, माझं मी आहे तशी, माझं priority is my home first. तर जेव्हा हा शो आला आणि मला कळलं की एक महिना इंदोरला जायचं आहे, तेव्हा मी लोकेशला म्हटलं मला नाही वाटत मी करू शकीन एक महिना. त्याच्यावर तो म्हणाला काय प्रॉब्लेम काय आहे? म्हटलं नाही प्रॉब्लेम नाही, मला ते रात्री रोज घरी येऊन शुभवीबरोबर, तुझ्याबरोबर, ब्रुनोबरोबर वेळ घालवणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तो म्हटला मी आहे ना इकडे. आणि तो नुकता शूट करून आला होता, त्याचं संपून येणार होता आणि मी फ्लाय होणार होते. त्यामुळे मला ते पण होतं की आपण एक महिना ऑलरेडी एकमेकांना भेटलो नाही आहोत आणि हे ते. तर तो म्हणाला आयुष्यभर ते भेटायचंच आहे, बावीस वर्ष एकत्रच आहोत, हे इतकी मोठी अपॉर्च्युनिटी जर तू तू सोडलीस तर तू मूर्ख आहेस. म्हणजे मी ऑडिशन द्यायच्या आधी त्याला विचारलं की म्हटलं मला ना असं वाटतंय की करून, तर तो म्हणाला एक तर राजश्रीमधनं फोन आहे, तुला डिरेक्टली फोन आला आहे, तुझा विचार करतोय. तो म्हणाला ऑडिशन दे, पुढचं बघू पुढे. So he was the reason की मी ही ऑडिशन देईन. Shubhavi is not very for, कारण तिला असं होतं की आईपासनं एक महिना लांब, म्हणजे मी इंदोरला पोचेपर्यंत ती रडत होती. आणि हे मी आता नॅशनल टेलिव्हिजनवर सांगणार आहे की तुमची संयमी अशी आहे जशी ती अजिबात सिरियलमध्ये नाही आहे. पण हो, तर लोकेशनी लोकेशची साथ, म्हणजे लोकेश म्हणा, शुभवी पण, मी जेव्हा मुंबईत शूट करत असते तेव्हा मी दिवस दिवस नसते. कधी कधी असं होतं की मी आल्यावर आलेली असते, ती झोपलेली असते. पण त्या दोघांच्या साथीशिवाय मी हे कधीच करू शकले नसते. आणि तू म्हणालीस तसं बाळ झालं त्याच्यानंतर मी परत करिअरला अगदी अगदी.
थांबून जातं असं वाटतं की स्लो होतं.
आणि नाही, मी ठरवलेलंच होतं की शुभवी झाल्यावर मी दोन वर्ष काही करणार नाही, मला पूर्ण, कारण मला माहिती आहे पुढे मला करायचं आहे. सो ती जी पहिली दोन वर्ष असतात ना, ती खूप महत्त्वाची असतात. त्यांचं ते चालणं, बोलणं, हे सगळं एक्सपिरियन्स नाही केलं तर मग काय गंमत. सो मी हे सगळं केलं आणि त्याचा खूप पहिल्यापासून सपोर्ट होता आणि तो आजही आहे. आणि बडा नाम करेंगेचा जेव्हा ट्रेलर आला तर मी आणि तो असे बाजूबाजूला बसून बघत होतो. आणि मला जेव्हा माझं एक डायलॉग आला आणि त्यांनी फक्त असं माझ्याकडे बघितलं आणि मी त्याच्याकडे बघितलं नाही, कारण मला माहिती आहे की आता तो म्हणणार हे असं वाक्य करायला हवं होतंस किंवा असं काहीतरी म्हणेल असं मला वाटलं. हां, मला असं वाटलं. आणि झाल्यावर मी फक्त असं त्याच्याकडे बघितलं आणि he was like too good आणि I am super proud. आणि I was like मला आत्तासुद्धा काटा आला. सो मला असं झालं की चला, म्हणजे मी कुठेतरी काहीतरी जिंकले, कोणाचं तरी मन जिंकले. आणि त्याच्यामुळे मी आज इथे आहे आणि आज बडा नाम करेंगेमधले माझी माझं काम बघून किंवा माझं जे काय छोटे छोटे ग्लिम्सेस बघून he is very happy and very proud.
आणि ते कॅरेक्टर आम्ही रिलेट करू शकतो, कारण का प्रत्येक फॅमिलीमध्ये अशी व्यक्ती असते की आपण काहीही शेअर करू शकतो आणि आपल्या आईवडिलांपर्यंत जाणार नाही, ती काळजी घेईल. सो असं हे कॅरेक्टर आणि आम्हालाही खूप आवडलं आहे. अजून बघायची आणि खूप एक्साइटमेंट आहे. आणि तुम्ही सगळे म्हणजे gupte फॅमिली आम्हाला एंटरटेन करून सोडणार आहात. म्हणजे two thousand twenty five is our year आपण असं म्हणूयात आणि भेटत राहू आपण अनेक प्रोजेक्ट्सच्या निमित्ताने. ह्या शोसाठी तुझ्या प्रेक्षकांना, तुझ्या जवळच्या प्रेक्षकांना काय अपील करशील?
नक्कीच सात फेब्रुवारीला सोनी लिव्हवर हा शो येतो आहे. हा शो जरी हिंदीतनं असला तरी हा शो फॅमिली व्हॅल्यूजविषयी आहे. आपले रूट्स, आपली मुळं जिथे आहेत, आपले आपले संस्कार आहेत, सो ते संस्कार सांगणारा, at the same time modern, आजकालचं यंग जनरेशन, यूथ कशी आहे त्यांना पण कसं समजून घेतलं पाहिजे, त्यांचे पण विचार कसे ऐकून घेतले पाहिजेत आणि बरोबरीने आपली आपले विचार त्यांच्यापर्यंत पोचवले पाहिजेत आणि त्यांना आपल्या विचारांसाठी कन्व्हिन्स म्हणजे भाग पाडणं नाही, तर चांगल्या पद्धतीने की हे विचारही महत्त्वाचे आहेत, तुमचे विचारही महत्त्वाचे आहेत. त्या त्या दोन विचारांचं म्हणजे जेनझी विचारांचं आणि जुन्या विचारांचं जर छान मेळ झाला ना तर एक खूप छान फॅमिली बॉन्ड तयार होऊ शकतो. आणि आमचा शो ह्याचाच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे राजश्री फिल्म्सनी कायमच फॅमिली एंटरटेनर्स दिलेत आणि हा सुद्धा तसाच एक आहे. पण ॲट the same time तुमचे फॅमिली व्हॅल्यूज आणि मोराल्स तुम्हाला जास्तीत जास्त स्ट्रॉंग करण्याचा, तुम्हाला आता कारण न्यूक्लिअर फॅमिलीज इतक्या होत चालल्या आहेत ना की जॉईंट फॅमिलीची जी मजा आहे ना ती बघून असं वाटतं, म्हणजे आम्हाला शूट करताना असं वाटत होतं की हां आपण पण सासू सासरे दीर जाऊ असे एकत्र असतो तर किती मजा आली असती. बट अनफॉर्च्युनेटली प्रत्येकाचे प्रायोरिटीज, कमिटमेंट्स वेगळ्या असतात, सो ते आता जमत नाही. पण अशा फिल्म्स बघून ना आपल्याला असं वाटतं की हां, म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा आपण त्या फिल्मद्वारे किंवा आपण त्या पडद्यावर बघत असतो आणि आपल्याला खूप छान वाटतं. सो असाच आमचा शो आहे बडा नाम करेंगे आणि तुम्हाला नक्की आवडेल, नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा.
Thank you so much ताई आणि ऑल the very best मनापासून या शोसाठी. Thank you.
Thank you very much, thank you very much.